अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अवघ्या काही दिवसावरती गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. तर या गणपती आगमनाच्या वेळेस काय करायचं आहे की आपल्याला तुमच्या राशीनुसार तुम्हाला गणपती बाप्पांच्या कोणत्या मंत्राचा जप करावा लागेल, जेणेकरून तुम्हाला गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुमच्यावरती राहून तुमचे ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होण्यास मदत होईल. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. गणपती बाप्पांना बघा, गणपती बाप्पांच्या आगमनाची उत्सुकता ही सर्वांनाच असते आणि 10 दिवस बाप्पांच्या येण्याने आपल्या घरातील जे वातावरण असतं ना, ते वातावरण अगदी आनंदमय होऊन जातं. या शुभप्रसंगी आपण श्री गणेशाची अगदी भक्तिभावाने पूजा करत असतो. संपूर्ण गणेशोत्सवामध्ये पूजा करत असताना आपल्याला कोणत्या मंत्राचा जप केला पाहिजे याबद्दल आपण आज पाहूया. बघा, गणेश चतुर्थी या तिथीला ना विशेष असे महत्त्व आहे. यंदा गणेश चतुर्थी ही दिनांक 7 सप्टेंबरला आहे. तर हा सण जो आहे तो दरवर्षी भाद्रपद महिन्यामधील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला आपण साजरा करत असतो. गणेश चतुर्थीचा हा जो सण आहे तो देशभरामध्ये अगदी थाटामाटामध्ये साजरा केला जातो. यामध्ये सर्वांना गणपती बाप्पांच्या आगमनाची उत्सुकता लागलेली असते. लहान मुलांचे तर गणपती बाप्पा अगदी आवडीचे दैवत आहेत, हे तुम्हाला माहीतच आहे. आणि प्रथम पूजनीय म्हणून बघा, आपण जेव्हाही कुठल्या देवांची देवतांची पूजा करत असतो त्यावेळेस आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांचीच पूजा करत असतो. आणि गणपती बाप्पा जेव्हा आपल्या 10 दिवस घरामध्ये येतात, त्यांचं आगमन होत असतं, त्यावेळेस बघा आपल्या घरामधलं जे वातावरण असतं ना ते किती आनंदमय असतो, किती आनंद आपल्या घरामध्ये पसरलेला असतो. कारण सणावाराच्या का निमित्ताने होईना आपण आपली लोकं बघा कामानिमित्त वगैरे बाहेर असतात, गाव सोडून बाहेर गेलेले असतात कामानिमित्त. तर सणवार असेल तर ती सगळी लोकं जे आहेत ना ते एकत्र जमलेले असतात. त्यामुळे सर्वांना कसं भेटीचं सुद्धा औचित्य साधून आलेलं असतं. त्यामुळे सर्व घरातील मंडळी नातेवाईक एकत्र आल्यामुळे आपलं घर जे आहे ना ते अगदी आनंदाने भरलेलं असतं. तर याच आनंदाच्या प्रसंगी आणि या आनंदाच्या शुभप्रसंगी गणपती बाप्पांची आपण अगदी भक्तिभावाने पूजा करत असतो. बघा, गणपती बाप्पांची आराधना केल्याने, पूजा केल्याने सुख आणि सौभाग्याची जी आहे ना ती वृद्धी होते, अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच सर्व ज्या वाईट गोष्टी आहेत त्या बाप्पांची आराधना केल्याने नष्ट होतात. आणि तुम्हालाही बघा, जर गणपती बाप्पांच्या आशीर्वादाचे भागीदार व्हायचेच असेल, बघा गणपती बाप्पांचा आशीर्वाद कोणाला नको आहे असं होणार नाही. त्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. तसेच जे काही संपूर्ण गणेशोत्सवामध्ये पूजा करताना तुम्हाला राशीनुसार तुम्हाला कोणत्या मंत्राचा जप जो आहे तो करावा लागणार आहे याबद्दल मी तुम्हाला सांगते.
पंचांगानुसार बघा, भाद्रपद महिन्याची चतुर्थी तिथी ही दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि त्याची 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी गणेश चतुर्थीची समाप्ती होणार आहे. यामध्येच बघा, ही स्थिती जी आहे ना ती उदय तिथीनुसार दिनांक 7 सप्टेंबर रोजी आपली ही गणेश चतुर्थीचा जो सण आहे तो आपण साजरा करणार आहोत. तर राशीनुसार आपल्याला बघा कोणते मंत्र म्हणायचे आता याकडे आपण वळूया. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, सर्वप्रथम जी रास आहे मेष राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर वृषभ राशीच्या लोकांनी, ज्यांची वृषभ रास आहे अशांनी गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ओम द्विमुखाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम सुमुखाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी इच्छित गोष्टी प्राप्त करण्यासाठी ओम ब्रह्मरूपिणे नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम सुखनिधये नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी श्री गणेशाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ओम महाकालाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतरची पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या जातकांनी म्हणजे तूळ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम महाबलाय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम महोदराय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे धनु. धनु राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम महावीराय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांनी इच्छित वरदान मिळवण्यासाठी ओम अग्रपूज्याय नमः या मंत्राचा जप करावा. पुढची रास आहे ती म्हणजे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला ओम सर्वाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी गणपती बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी ओम प्रधानाय नमः या मंत्राचा 5 माळी किंवा 11 माळी जो आहे तो जप करू शकतात. गणपती बाप्पा बघा बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता हे हे आहे. त्यामुळे श्री गणेशांची आपण विधिवत पूजा करताना गणेश चतुर्थीच्या काळामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही जर तुमच्या राशीनुसार तुम्ही जर गणपती बाप्पांच्या मंत्रांचा जप केला तर तुम्हाला जो आहे तो गणपती बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. त्यामुळे गणपती बाप्पांची पूजा करताना, गणपती बाप्पांची सेवा करताना तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.